जल सूर्याला अर्पण करायचं आहे. हा जोपर्यंत तांब्या रिकामा होत नाही तोपर्यंत ओम सूर्यदेवताय नमो नमः हा असा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्हाला जर इंटरव्ह्यूला जायचं असेल, जर नोकरीच्या संदर्भात कुणाला बोलायचं जायचं असेल तर काय करायचं आहे, दोन लवंग घ्यायचे, दोन लवंग देवापिशी ठेवायचे, त्याला हळदी कुंकू व्हायचे आणि देवाला अंतकरणातून विनवणी करायची, मी ज्या नोकरीसाठी जात आहे त्याचं अगदी मुलाखत जी आहे, इंटरव्ह्यू आहे ते अगदी व्यवस्थितपणे होऊ दे असं देवाला नमस्कार करायचं आहे. आणि त्यातलं एक लवंग देवापिशी ठेवायचे आणि एक लवंग आपल्या तोंडात टाकायचं आहे. पण ज्यावेळेस आपण त्यांच्याशी संभाषण करू इंटरव्ह्यूला किंवा मुलाखतीला, तर ते तोंडामध्ये ठेवूनच आपल्याला संभाषण करायचं आहे. याच्यामध्ये काय होतं, जी तुमची वाणी असते, जी बोलणार आहेत ते त्यांच्यावरती प्रभुत्वपणे एक आकर्षणमय होती. तिसरी गोष्ट अशी करायची, हे बघा, ही पिवळी मोहरी आहे, एक काळं राव आणि हे काळे उडीद. हे काय करायचे, सव्वा मूठ अशी घ्यायची, सव्वा मूठ.